दिल्ली कॅपिटल्सने आतापर्यंत खेळलेल्या चारपैकी चार सामन्यांमध्ये विजय मिळवलेला आहे. त्यामुळे अजून दहा सामने खेळायचे बाकी आहे. या दहापैकी चार सामन्यांमध्ये विजय मिळवला की सोळा गुण होतील. म्हणजे दिल्ली कॅपिटल्सकडे बॅकअपसाठी सहा सामने आहेत. त्यामुळे दिल्ली कॅपिटल्स सलग चार विजयासह प्ले ऑफच्या दिशेने कूच करत आहे. आयपीएलमध्ये सर्वात जास्त पाच वेळा विजेतेपद पटकावणारा चेन्नई सुपर किंग्सचा संघ आज कोलकाता नाईट रायडर्स संघाशी दोन हात करणार आहे. चेन्नई संघासाठी ही लढाई अतितटीची असेल. या प्रसंगी कोलकाता संघाला तिसऱ्या विजयाची संधी मिळते. आयपीएलकडे धोनीकडे आता आयपीएलमध्ये धोनीकडे पुन्हा एकदा चेन्नईचं नेतृत्व देण्यात आलेलं आहे. तर ऋतुराज गायकवाड दुखापतीमुळे आयपीएलमधून बाहेर झाला आहे. आयपीएल माघारीनंतर इंग्लंडचा कर्णधार हॅरी ब्रुकची पहिली प्रतिक्रिया समोर आलेली आहे. पैशांपेक्षा इंग्लंडसाठी खेळणं महत्त्वाचं आहे. जर नियम असेल तर माझ्यावर बंदी येणार तरी देखील ठीक, मी इंग्लंडसाठी क्रिकेट खेळण्यासाठी पूर्ण वचनबद्ध आहे. अर्थात त्यासाठी मग फ्रँचायझी क्रिकेट काही काळ मागे पडत असेल तरी देखील ठीक आहे, असं हॅरी ब्रुक म्हणालाय.